चव्हाण साहेब अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पावरती या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्याबद्दल मी माझ्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो या अर्थसंकल्प सहा लाख एकोणसत्तर हजार चारशे नव्वद कोटीचा अर्थसंकल्प मांडला गेला आणि हा अर्थसंकल्प हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा अर्थसंकल्प मांडला गेला न भूतो न भविष्यात असा अर्थसंकल्प हा मांडला गेला प्रामुख्याने या अर्थसंसंकल्पामध्ये पायाभूत सुविधा व जळवळ यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं गेलं आणि त्या माध्यमातून आर्थिक वाढ कशी होईल व रोजगार निर्मिती कशी होईल असाही प्रत्येक अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झालेला दिसतोय विशेषतः महिलांसाठी फार मोठ्या योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या गेल्या सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला मी पुन्हा उल्लेख करणार नाही परंतु ओझरता उल्लेख करेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये साधारणपणे एकवीस ते पासष्ट वयापर्यंत महिलांना याचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अशा महिलांना पण पन, पन महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय हा सरकारने घेतला गेला आणि खऱ्या अर्थाने या राज्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य महिलांना फार मोठा आधार या योजनेमुळं होणार आहे माझी एकच विनंती की आज आपण बघतो की संजय गांधी योजनेमध्ये श्रवणबाळ योजनेमध्ये ज्या महिलांचा समावेश आहे दे त्यामध्ये त्यांना दीड हजार मिळतात माझी विनंती थी की ठीक आहे योजना केली अतिशय चांगली योजना आहे आणि सुरुवातही केली हेही महत्वाचं आहे परंतु अध्यक्ष महोदय यामध्ये पंधराशे रुपयेपेक्षा अधिक जर कमीत कमी सुरुवातीला अडीच हजार रुपये जर दिलं तर त्या योजना थोडंफार आणखी वेटेज येईल अशी माझी अर्थमंत्री महोदयांना विनंती आहे यामध्ये मुख्यमंत्री यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये अनेक योजना आखल्या गेल्या पिंक ई रिक्षा असेल किंवा महिलांना मुलींना मोफत शिक्षण यामध्ये माझा एक शंका किंवा प्रश्न आहे की जर चोवीस पंचवीस वर्षापासून मुलीला मोफत शिक्षण द्यायचा निर्णय घेतला आहे परंतु ज्या मुली या वर्षी सेकंड दुसऱ्या वर्षाला आहेत त्यांच्या फीचा निर्णय त्यामध्ये स्पष्टता येणं आवश्यक आहे बाबतीमध्ये काय निर्णय आहे दुसरी गोष्ट ज्या मुलीला मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन मिळतं त्या मुलींची फी कोण भरणार कशामध्ये भरली जाणार याची स्पष्टता यामध्ये येणं आवश्यक आहे आणि जेणेकरून सगळ्या सर्व मुलींना म्हणजे मेरिटीमध्ये ऍडमिशन मिळू किंवा मॅनेजमेंटमध्ये ऍडमिशन मिळू त्या सर्व मुलींची फी शासनानं भरली पाहिजे किंवा त्याबद्दल स्पष्टता शासनाने या निर् निर्णयामध्ये आली पाहिजे अशी माझी विनंती आहे महिनेच्या बाबतीमध्ये निर्णय अनेक घेतले गेले परंतु माझी एक जो महिलांचा एक घटक आहे घरेलू कामगार आपल्या राज्यामध्ये जवळजवळ चाळीस लाखापेक्षा अधिक घरेलू कामगार आहेत आणि त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त घरेलू महिला कामगार आहेत या महिला कामगाराला याचा या योजनेचा लाभ हो निश्चित होणार आहे परंतु या मोजला अतिशय तुटपुटचा पगार असतो आणि त्यांच्या भविष्याचं भवितव्याची सुरक्षता नसते आणि त्यामुळे या घरेलू कामगार महिलांसाठी माझी दादाला विनंती त्याला विम्याचं कवच अजिबात नाही तर राज्य विमा योजना त्यांच्यासाठी लागू आपण करावी अशी माझी आपल्या दादांना आपल्या मार्फत विनंती आहे या ठिकाणी शेतकरी बाबतीमध्ये आधी एक महत्वाचे निर्णय घेतले विशेषतः शेतकरी हा वीज बिलामुळं हातबल होता एकतर वीज बिल वेळेवर येत नव्हतं येत होतं ते भरमसाट येत होतं ते शेतकरीच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं आणि केवळ वीज बिलामुळं शेतकरी हा तो वीज बिल उत्पन्न नसल्यामुळं पाणी नसल्यामुळं तरी वीज बिल येत होतं आणि त्यामुळे शेतकरी मेटाकोटीला आला होता आणि म्हणून हा फार मोठा निर्णय हा सरकारने घेतला आहे बिल माफ करण्याचा त्याबद्दल मी दादांचं आणि सरकारचं मनापासून आभार मानतो दुसरी गोष्ट यामध्ये बिल जे आहे ते थकबाकी आपण माफ आहे का नवीन येणारं जे पासून जे कनेक्शन आहे त्याचं माप आहे याबद्दल स्पष्टता या मास्ट्यामध्ये असली पाहिजे अशी माझी विनंती आहे दुसरी गोष्ट शेतकरी बाबतीमध्ये सरकार अनेक निर्णय घेतले त्यामध्ये बी बी असेल थेट अनुदान असेल त्यामध्ये सेन्स सुविधा शेतमाल साठवणूक असेल या सर्व योजना लागू केल्या आणि त्यामध्ये नमो शेतकरी महा निधी जो केंद्र सरकारमाफत येतो त्यामध्ये एक अडचण आहे की ज्या शेतकऱ्यांना ही योजना लागू झाली त्या योजनेमध्ये कधी कधी खंड पडतो आणि एकदम अचानक पैसे त्या शेतकऱ्याचे बंद होतात आणि मग त्या शेतकऱ्याला अनेक हेल्पाटे तहसीलदार ऑफिसला मारावे लागतात तरीही त्यांचे योजना पुन्हा चालू होत नाही आणि यामध्ये जो महसूल आणि कृषी विभाग आहे याच्यामध्ये समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्याला अनेक हेल्पाटे मारून सुद्धा त्याला तो निधी येत नाही तर त्या बाबतीमध्ये आपण योग्य असा निर्णय घेऊन त्या कृषी आणि महसूल यामध्ये समन्वय साधला पाहिजे कारण ते लँड सेडिंगचं काम हे महसूलचं असतं आणि त्यामध्ये त्यामुळे समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो तर त्यामध्ये दुरुस्ती करणं आवश्यक आहे त्यामध्ये कृषी विभागामध्ये एक आपली सरकारची योजना आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह आणि केंद्राची एक योजना आहे की, की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना त्यामध्ये जो काही फरक आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये ज्या अटी आहेत त्यामध्ये वाहन परवाना आवश्यक आहे असे आट आहे आणि पंतप्रधान सुरक्षा विमा योजना आहे त्यामध्ये ही वाहन परवाची आठ नाही आणि ही वाहन परवाची आठ असल्यामुळं वर्षाला आपण जर बघितलं जवळजवळ पंचवीस टक्के दावे हे अपात्र होतात त्या शेतकऱ्याला लाभ होत नाही आणि त्यामुळे ही ही अट काढून टाकली पाहिजे आणि ज्याप्रमाणे पंतप्रधान विमा योजनेमध्ये सुरक्षा योजनेमध्ये ही जी अट आहे ती अट त्याप्रमाणे सर्व लागू केल्या पाहिजे त्याप्रमाणे ही कारवाई झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे आमच्या भागामध्ये दादांना कल्पना आहे पलटण असेल बारामध्ये असेल आतवी असेल मासेरस पंढरपूर या भागामध्ये कापसाचं प्रमाणात अलीकडच्या काळामध्ये वाढलंय परंतु ते खरीपामध्ये आमच्या तालुक्यामध्ये हे पीक घेत जातं परंतु रब्बीमध्ये जो कापूस आहे त्याला विम्याची विमा योजना लागू आहे खरीपामध्ये कापसाला विमा योजना लागू नाही तर ती आपण खरीपामध्ये कापसाला विमा योजना लागू करावी अशी माझी जाताना विनंती आहे शेवटचे दोन मुद्दे आहेत कर्जमाफी जे प्रस्थानपर रक्कम आपण जाहीर केली तीही अजून आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये शेवटचे दोन मुद्दे आहेत आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना ती मिळाली नाही तर त्या बाबतीमध्ये आपण तातडीनं कारवाई करावी शेवटचे दोन मुद्दे जलसिंचनामध्ये या सरकारच्या माध्यमातून अनेक प्रकल्प सिंचन मार्ग प्रकल्प मार्गी लागले परंतु आमच्या भागामध्ये नीरा देवघर मागच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून एक मिनिट सरकारच्या माध्यमातून त्याला सुप्रमा दिली गेली केंद्रही काढलं गेलं माझी आपल्याला विनंती की त्यांना की या असंखामध्ये अधिक भरीव तरतूद नीरा देवघरच्या पाईपलाईनच्या कामाला करावी अशी माझी विनंती आहे त्याबरोबरच डोंबलकोडी कालवा जो आमच्या तालुक्यातून गेला आहे त्या कालव्याची काही अतिरिक्त कामं आहेत तर त्याही कामासाठी भरीव निधीची तरतूद करावी त्याबरोबर नांदोळ ते पिंपळे बंदीचं पाईपलाईन यालाही निधीची तरतूद करावी अशी माझी दादाला विनंती आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी हा अर्थसंकल्प अतिशय सर्वसामाशा अर्थसंख्य मांडल्याबद्दल आणि विशेषतः महिलांना प्राधान्य दिल्याबद्दल मी सरकारचं आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब या सरकार सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपण बोलण्यास संधी दिल्याबद्दल आपलं धन्यवाद